लातूरात मास्तराला गब्बा भोवला, सावज हेरत बसलेल्या एकाने धारदार शस्त्राने भोसकले. आरोपी बिनधास्त फिरताना स्वामी विवेकानंद पोलिसांनी धरली गचांडी. शहरातील स्वामी विवेकानंद पोलीस हद्दीतील मेघराजनगर येथे स्थित असलेल्या गब्ब्यात गमन करणाऱ्या मास्तराला सावज हेरत बसलेल्या एकाने भोसकले असून मास्तराचा उपचारादरम्यान मृत्यू झाला असल्याचा धक्कादायक प्रकार सणासुदीच्या काळात घडला असून या घटनेने लातूर हादरून निघाले आहे. दरम्यान बिनधास्त फिरत असलेल्या आरोपीला स्वामी विवेकानंद पोलिसांनी गचांडी धरत ताब्यात घेतले आहे. पोलीस मुख्यालय मैदानावर पोलीस गेमची गेमच्या उद्घाटनाची तयारी सुरू असताना आज दिनांक दहा ऑक्टोबर रोजी दुपारी तीन वाजण्याच्या दरम्यान शहरातील मारवाडी स्मशानभूमी समोर असलेल्या मेघराजनगर येथील गब्ब्यात मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थी कार्यक्रमाअंतर्गत देवणी तालुक्यातील एका शाळेत कार्यरत असलेल्या मास्तरचे गमन सुरू असताना वेशा व्यवसाय वस्तीत सावज हेरत बसलेल्या एकाने पैसे, मोबाईल व किमती साहित्य हिसकावून घेण्याच्या उद्देशाने वादावादी करत भांडण काढून मारहाण केली व धारदार शस्त्राने भोसकले असल्यामुळे मास्तरचा विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालय येथे उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. दरम्यान स्वामी विवेकानंद पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष पाटील हे सदरील सदरील प्रकरणाचा तपास करत असून गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. या तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णाराव खोडेवाड, वसंत मुळे यांनी परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासणी सुरू तपासणी करणे सुरू आहे. तर अप्पर पोलीस अधीक्षक मंगेश चव्हाण, विभागीय पोलीस अधिकारी समीर सिंह साळवे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुधाकर बावकर यांनी घटनास्थळी भेट देऊन पाहणी केली आहे. अशी माहिती स्वामी विवेकानंद पोलिसांनी आज दिनांक दहा ऑक्टोबर रोजी रात्री नऊ वाजण्याच्या दरम्यान दिली आहे.